आणि एकीकडे खरं तर कचऱ्यामुळे पुण्याचा उकिरडा झालेला असताना दुसरीकडे नवी मुंबईनं मात्र स्वच्छ भारत अभियानात देशातल्या टॉप 10 शहरात स्थान मिळवलंय. नवी मुंबई महानगरपालिकेला 7वं स्थान मिळालेलं आहे. केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते दिल्लीत नवी मुंबई महापालिकेचा सन्मान करण्यात आला. इंदूरला प्रथम आणि भोपाळला दुसरा क्रमांक मिळालाय. गेल्या 2 वर्षात नवी मुंबई महापालिकेनं राबवलेल्या अनेक महत्त्वपूर्ण योजनांचं हे फळ आहे, ज्यामध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन, ई टॉयलेट, रस्त्यांचं सुशोभीकरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा सहभाग. यामुळे नवी मुंबई देशातल्या स्वच्छ शहरांपैकी एक शहर बनलंय.
Mr. Alok Sharma, Ms. Chhavi Bharadwaj, Municipal Commissioner, to receive the award.
मात्र अस्वच्छ शहरात महाराष्ट्रातलं भुसावळ हे दुसऱ्या क्रमांकावर आहे.
MP से बोल दिया ना? Additional Commissioner Shri MP Singh.